चला, आज बेत कशात आहे? आई, तुम्हाला काय येत नाही असं आहे का?
नाही नाही, सगळं येतं आपल्याला.
<laughs> मला गर्व आहे माझ्या सासूवर, आईवर की त्यांना सगळं येतं. मी असं पडतच बोलत नाही त्यांना ही येत नाही म्हणून. हो का, काय केलंय? आणि बुंदीसाठी तुम्ही म्हणता बुंदीचा साऱ्या झोऱ्या काय ते असतं ती मोठं मोठं, ती आहे का आपल्याकडे?
नाही ना, त्याला काय करायचं नाही.
कशाची चाळण
कशा करायचं म्हणल्या कशाने बी येतं करायला.
मला तर आधी वाटलं ह्यानीच पाडायची बुंदी, <laughs> पण नंतर कळलं मग.
ते त्यात किती बसायचं, बुंदी पाडाय चमचे बसल.
आता ही तसली चाळण असते ना, गहू चाळायची, गव्हाचीच आहे की वड्या उकडायची, गहू चाळायची, त्यांनी बनवायला चालले.
हां, वड्या उकडायची. हां, टाक. करायचं म्हणल्यावर सगळं येतं ना. आता शेतकऱ्यापाशी काय एवढं सगळं साहित्य असतं का?
हो का, तरी करतायत छान अशी बुंदी. आज बुंदीचे लाडू कारण की 1च किलो बेसन आहे, तेवढ्याच बनवायला चालली आहे. तू नको येऊ बाळा पुढं, मागं सरक. आज जरा बरं वाटतंय, आई म्हणल्या करू मग लाडू, लय दिवस झालं चाललंय. आप्पाला शुभ्राला आमच्या आवडत्यात. काम झालं, स्वयंपाक झालं आणि आता चालल्यात लाडू करायचं. झाऱ्याच आणायचा एक चांगला, हिव आणला पण ह्याला पुढं कढई असल्यामुळं काय कढईत वापरता येणार, खाली कढईलाच लागतोय ती निघायच्या ऐवजी. तुम्हाला टाकलेलं पण दाखवते आहे कसं होतंय.
खाली बस.
मग कशी झाली आपली बुंदी मस्तपैकी. टाकू का ह्याच्यात? टुपू टुपू पडतंय, लय भारी वाटतंय बघा की. टुपू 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 टुपू. माग सरक बाळा इकडे. ते का आजी कशी बुंदी पाडते, हे का, आहे का बुंदी? सगळं गोल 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 भारी होतं या. कुठं तरी एखादं चिपकतंय, नाही तर सगळं सुटसुटीत होतं या.
ते जेवढं खाली तळाला जातं का नाही ते चिकट.
तरी आता तर वर येते या, मस्त होते.
हां, दाखव.
दाखवा आता इथं टाकायच्या आधी. हे का कशी झाली भारी. कढई मोठी कढई लागते त्याला, मग हे असं पवायला येते बुंदी. भाजायची आता एकदा दोनदा. उतर बाळा तू खाली, आता काढायची थोडं हलवून. तिला पण आनंद होतोय. हे जा. ते कांदा सोललं जात त्या ह्याच्यातलं कांदा.
ते तळाला गेली का नाही टपा टपा खाली, मग ती चिटकते. तळाला नाही गेली पाहिजे.
आता नाही की झाला गेला.
लगे लगे पडतंय ना त्याच्यावर.
आता शेवच खाऊन खाऊन कटाळा आला.
आता बुंदीचं.
आता गावात टाकून बेस्ट लाडू बांधायचे.
शेवचं खाऊन. लय भारी झाले. म्हणजे मला आता पहिल्यांदा टाकलं टाकलं तर लय भारी वाटलं. आधी केलं का तुम्ही कधी?
केलं की आम्ही.
आधी केलं म्हणून तर आता परत चाललंय.
केलं होतं म्हणजे आम्हाला बघायचं होतं येतात.
येतात का म्हणून.
आम्ही दोघंच होतो घरी. आणि एक चेच पातेलं पीठ काढावं होतं. त्याचं बरंच झालं तर तेलचं एक गम्याला लाडू झालता आमच्याकडून.
हा.
विचार की त्याला.
होते, चाललंय तळायचं. तुम्हाला दाखवू एक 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 प्रोसेस. विलायची सोलून वाटून ठेवली. आता काय नुसतं पाक घ्यायचा आणि पाकात टाकून छान असं लाडू बांधून घ्यायचं. पाक घ्यायला पण लय उशीर लागतो. काढू का?
असं झाऱ्यात फिरवून घ्यायचा असा वाकडा करून. ठेवलंय थोडं पीठ, सगळंच घालवायला पाहिजे होतं.
राहू द्या, लागतं कधी वड्या, भजी, बेसन करायचं म्हणलं.
बाजारला येताना 2 किलो डाळ न्या.
हरभऱ्याची ना.
इकडचं बेसन नाही पुरवत. बरं कडक टाकला नाही.
कांदा नको फेकू माऊ. तिकडे लांब खेळायचं, इथे तेलाचं काम आहे ना.
जा म्हातारी आई आली का बघा आपली पुढं.
जा. चला, झाला पाक. मस्त अशी बुंदी. बुंदीत पण विलायची मनुके टाकलेत आणि चाललंय बनवायचं. कसं वाटतंय बघा, मस्त छान. आता सगळं खालून वरून मस्तपैकी हलवून घ्यायचं. सगळा पाक बुंदीमध्ये भिजत असेल आहे ना बुंदीत पाक सगळा मस्तपैकी. आणि छान असे लाडू बांधून घ्यायचे. पाक आला की लगेच धावपळ करायला लागते, नाहीतर मग पुढं जातो. मग पुढं गेल्यावर नाही छान होत. कसं वाटतंय बघा. तुम्हाला लाडू बांधल्यावर बी लाडू दाखवतो आम्ही. तर ह्याच्यात गावरान तूप पण वापरले. मनुके, विलायची, गावरान तूप आणि बुंदी, म्हणजे बुंदी पाडली आणि साखरेचा पाक करून ओतला. एवढे ह्याला पदार्थ आहेत. 3 3:30 वाजता तर लाडू बांधून होतील. बांधा करायला 1-1.5 वाजता घेतले असतील.
चला तर झालं मस्त असे आपले लाडू. अजून आहे तर 10-15 बांधायचे, पण म्हणलं त्यांना म्हणलं व्हिडिओ काढा. आम्ही दोघं जण बांधत होतो. तर बघा कसे झालेत लाडू मस्तपैकी. बुंदीचे लाडू केलेत ह्यावेळेस सारखं खदलून बदलून. आणि हे असं चाललंय बांधायचं मस्तपैकी मनुके वगैरे. आणि शुभ्रा आमची येतील मनुकच काढते त्याचं, तिला मनुकं लय आवडतात मनुकं खायला. मनुकं नुसतं काढून खाते. ही नीती आप्पाला देऊन येते या आप्पा आणि ती दोघं जण. बांधायच्या आधीच खायला सुरू केलंय, दम निघना त्यांना शुभ्राला. चला म्हणली घेऊन वाटेत आणि गेली. आता आईने नेली झोपवायला, नाही तर सारखं इकडे येते. तिला असं नवं जुनं काय केलं ना सारखं खटाठोप लागते यायला बघायला. तर असू द्या, बघा कसे वाटतात आपल्या बुंदीचे लाडू. मला पण माहित नव्हतं की आमच्या आईला बुंदीचे लाडू येतात बनवाय म्हणून, पण बनवलं. वड्या उकडायच्या चाळणीने तुम्हाला तर माहिती बुंदी पाडली आणि पाक घेऊन त्यात टाकून लाडू बांधला असं. तर झाल्यात मस्त झाले छान. आता आता दिवाळी संपली, आता खरी फराळ खाण्याची मज्जा. आता आज लाडू बनवले, उद्याच्याला बनवायचे करंजा. एक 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 बनवून खायचं. आता आता काय घरातलं म्हणजे सगळं फराळाचं आपलं संपलेलं आहे. आता बनवायला सुरुवात हळूहळू. शंकरपाळ्या पण करायच्या थोड्या. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.